आई म्हणजे माया, जिथे सुखाची नेहमीच असते छाया. आई म्हणजे प्रेम, जिथे विश्वास असतो ठाम. आई असते वात्सल्य, जिथे कला आणि कौशल्य. आई असते माऊली, जशी उन्हामध्ये सावली. आई देत असते लढा, त्यातूनच आपल्याला मिळतो जीवनाचा पाढा. आई म्हणजे काय? आई म्हणजे गुरु. आई म्हणजे जिचे आपल्यासाठी नेहमीच असते कष्ट सुरू. आई म्हणजे देव, जिला नेहमीच आपली येते कीव. आई रागावते, पण थोड्या वेळाने प्रेमही तीच देते. आईच्या मारण्यामध्येही असते माया, कारण ती असते आपली सुखाची छाया. आई असतो आनंद, जिच्यामध्ये भारावून जातो नेहमीच आपलं मन. शेवटी आई ही आई असते, वासराची माय असते.